म्याव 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 करत काय डाळ तडका होता काय चांगला?
डाळ तडका, अहो डाळ तडका नाही, डाळीची आमटी दिलती ती. डाळ तडका कुठला, डाळीची आमटी. आमटीच होती की अँड्रू नाही, त्याच्यापेक्षा भारी अँड्रू करते आमची
कुठं आहे ते? कोण आहे अँड्रू?
आणि घट्ट व्यवस्थित.
हे तेवढं चांगलं आहे, बाकीचं काय नाही. सोने, जेवण कसं होतं इथं?
मला काय जेवण आवडाय नाही.
जोरात सांगू शकतात.
तूच लय लागलेलीस ना झोरबाला येऊया, झोरबाला येऊया.
काय हाय बघायचं होतं ना वेगळं काहीतरी.
झालं झोरबा, झोरबाचं समाधान झालं.
झोरबा काय आहे हे कळालं?
चालेल.
झोरबा त्याचं नाव काय कळालं?
ती बडीशेप चांगली होती हं.
तुला आण म्हणताना आणली नाहीस
तसं कसं मम्मी आणू,
त्याला काय
आणता येते,
त्याच्यासाठी आलोय असं वाटतंय ग मग.
आणता येते काय नाही.
माझा फोन दे रे.
मिळाला मिळाला का नाही?
दादाने घेतला की. खोटारडा एक नंबरचा.
हे अशा पद्धतीनं टेबलची सजावट आहे.
कॅल्क्युलेट करायला.
इकडे समोर आहे पिया,
हॅलो, मी कॅल्क्युलेट करायला लागले.
कॅल्क्युलेट करायला. इकडे आहे भाया अभिषेक बच्चन. बोला, एकदम शांत पद्धतीने त्यांनी सांगितलं. इकडे आहे मास्तर. मास्तरनी कॉटन कॅन्डीचा टी शर्ट घातलाय आणि मॅप्रोची,
मी काय काय मागवले? व्हेज कोल्हापुरी.
मॅप्रोचं काय वर ते,
मॅप्रो सकाळ टोपी.
हा हे बघा. आणि इकडं आहे सोनी. आता सध्या तरी अजून टेबलवरती कोणतीही डिश नाही आलेली. बघू, आम्हाला ऑर्डर सर्व करणार आहेत आज हे, बघूया कसं आहे. त्याच्यानंतर इकडं जी समोर आहे ही महालक्ष्मी मंदिराची प्रतिकृती यांनी तयार केली आहे त्याच्यामध्ये, आणि ती तिथे त्यांनी लावलेलं आहे. त्याच्यानंतर तिकडं सुद्धा बरेचसे काही फोटो फ्रेम्स आहेत ज्या एकदम चांगल्या आहेत. इथून आम्ही एंट्री केली आणि इकडं आहे अशा पद्धतीनं
भेंडी मसाला भेंडी.
ही अशा पद्धतीची आहे टेबलची सजावट.
पिया भेंडी मसाला मागवलाय आणि एक व्हेज कोल्हापुरी ऑर्डर केली.
पाणी.
आणि त्यासोबत तुला काय खायचं आहे? तिथं दाबिनीमध्ये खाल्लेलं ते बटर नान,
मटन नान.
बटर नान खाणार आहेस काय? तुला रोटी पाहिजे? असू दे ना,
ते कुठे ठेवायचं?
ते ठेवून घे, घरी न्यायचं ते आपण. हे आहे भेंडी मसाला. बस. लई मसाला झाला, मोकळं पाहिजे. ही भेंडी मसालाची डिश ॲक्च्युली अशा पद्धतीने आहे. अजून एक डिश आपण मागवूया, कोल्हापुरी मागवूया जी यायची आहे. हे व्हेज कोल्हापुरी. चल, दोन्ही डिश आणि हे आमचं सगळं मटेरियल आता आलेलं आहे. आता फायनल तुम्हाला मी एकदा दाखवतो की काय काय आले, काय काय आहे पिया त्यात.
हे बटर नान, हे व्हेज कोल्हापुरी, हे मसाला भेंडी, हे ऑनियन लिंबू, शेंगदाण्याची चटणी आणि लोणचं.
हम्म. आणि ही आहे पिया, इकडं आहेत मास्तर, इकडं आहे सोनी, जी आता खायला चालू केली आहे. सोनी कसा आहे खाऊन जरा सांग, चांगला आहे? हां, कसं आहे रे?
काय ठीकठाक आहे.
ठीकठाक आहे. लय पण असं रेफर करण्यासारखं आहे काय? नाही.
आलासा इकडे तर खावा. <laughs> दर अजून मी बघाय नाही, त्या पद्धतीने बघ.
हां, ठीक. पिया काय सांगते बघूया. पिया कसं आहे? ठीकठाक आहे. चला तर थोडंसं खाण्याचा आनंद घेऊया, बाकीचं नंतर बघूया. जेवून तर झालंय. ह्यो हात मी असा घेऊन बसलोय, हे बघा.
वाळला सगळा हात, सगळा हात वाळला.
आणि किती वेळ झाला, हात सगळा वाळला आहे. इथली सर्व्हिस आता कशी असेल हे आपण इथं बघू शकतोय. हे बघा, ही सोनी, सोनीचा हात पण वाळला आहे. तिकडे मास्तर आहेत, मास्तरांचा हात पण वाळलेला आहे. आणि पिया अजून थोडंसं खाण्यात व्यस्त आहे. राईस आहे समोर आणि थोडंसं हा आता एक यांचं एक इम्पॉर्टंट सांगतो तुम्हाला, हे ठीकठाक आहे, म्हणजे भेंडी मसाला आणि व्हेज कोल्हापुरी डिश घेतलेली. पण आम्ही जिरा राईस सोबत काय घेतलेलं होतं, जिरा राईस सोबत काय, डाळ तडका.
हे जिरं यांनी शिजवल्यात वाटतं, हे असं ह्याला तेलात फोडाय नाहीत त्या, शिजवल्यात.
हां, हे जरा डाळ तडका द्या, ते पळीनं पळीनं वर उचल जरा, ए पळीनं वर उचल जरा, ते वत त्यात.
म्हणजे साधं भातात जिरं नुसतं टाकून
हा, हे डाळ तडका आहे. मी तर तुम्हाला रेकमेंड करतो की हे इथे येऊन ऑर्डर करू नका तुम्ही. आणि हे जर रोटीबरोबर जर तुम्ही खायची काय तर कॅल्क्युलेशन केला तर हे अजिबात खाऊ शकत नाही. आता याची किंमत अजून माहीत नाही, हे आम्ही बघायला नव्हतं डाळ तडक्याचं. डाळ तडका आम्ही असं डायरेक्ट ह्याच्यात ऑर्डर केलेली होती. बघू, हात वाळल्यावर ह्यांनी आम्हाला बाऊल आणून दिलेला आहे. हा आहे बाऊल, शेवटी फायनली आणून दिलाय. हात धुतो आणि बाकीच्या गोष्टी सांगतो तुम्हाला. कसं होतं पिया जेवण?
अं, ठीक ठाक होतं. असं एवढं पण चव.